ग्रेव्ही बघता किती मस्त दिसते दिसायला पण. बघता गरम गरम निकारे आहेत, आग लागलेली आहे मस्त. आता याच्यामध्ये आपण ही बेलटीची फोडणी देतोय. बघा मस्त एकदम भारी दिसतंय मिक्स केल्याच्या नंतर. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपल्या घरी ना खूप मस्त पदार्थ बनणार आहे, ते म्हणजे kolambi biryani आणि खूपच भारी लागतो. आई तुम्हाला याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. मंडळी इकडे आई आहे आणि आई आज आपल्याला बनवून दाखवणार आहे खास kolambi biryani भात. तर इकडे बघता, इकडे ना आपण ह्या kolambi मार्केटमधून आणलेले आहेत, ते चांगले स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर आता आई पहिले मॅरिनेट करून घेतोय ना,
त्याला आता सर्व मसाला लावून घेते.
सर्व मसाला, मीठ, हळद वगैरे लावून घ्यायचं आहे,
आता आधी लिंबू, हे बघ, लिंबू घालते आतमध्ये.
लिंबू पिळून घ्यायचं आहे. आणि हे इकडे आपल्याला सामग्री लागणार आहे. आणि हा राईसही किती घेतलेला आहे?
अर्धा किलो तांदूळ आहेत
अच्छा, अर्धा किलो लागणार आहे. आणि हा इकडे आपण kolambi biryani मसाला आहे आणि हा biryani मसाला सुद्धा आपल्याला लागणार आहे.
बासमती.
मिरची पावडर आहे, त्याच्यानंतरला हा जो आहे तो गरम मसाला आहे आणि ही हळद आहे.
हळद घालते.
हळद 1 चम्मच घ्यायची आहे ना, 1 चम्मच हळद घ्यायची आहे,
हां, हा काश्मीरी मसाला आहे लाल,
तो पण 1 चम्मच आपण टाकला आहे. आणि हा काय
आणि धनिया पावडर आहे.
धना पावडर.
आणि हे बघा, हे biryani मसाला आहे.
हे बघा, हे biryani मसाला आपल्याला लागणार आहे आणि हा kolambi biryani मसाला आहे, ठीक आहे. तो पण सुद्धा आपल्याला याच्यामध्ये मॅरिनेट करायला आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
थोडा थोडा घालते आधी, मग नंतर परत मसाला आपल्याला घालायचा आहे.
परत आपल्याला राईस आपण टाकून आहे, त्याच्यानंतरला वरतून सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. हा वरतून kolambi biryani मसाला आपण घालून घेतला आहे.
आणि आला लसूणची पेस्ट
आलं लसूण पेस्ट आम्ही बनवून ठेवलेली, ती पण घालून घेतली.
ती घालते,
हे कसं मॅरिनेट चांगलं झालं ना तर ग्रेव्ही पण छान बनते.
थोडं मीठ घालते.
1 चम्मच मीठ घालायचं आहे, त्यांना याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला किती टाईम ठेवायचं आहे ॲटलिस्ट?
5-10 मिनटं ठेवायचं.
अच्छा, 5-10 मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे कसं सर्व मसाला वगैरे त्याला चांगला लागतो.
तांदूळ थोडा टाईम भिजत घालायचे आहे, तर 10 मिनटं भिजत घालते, पाणी ओतून ठेवते.
तर मंडळी ते भात शिजायला आता बघा पाणी गरम करायला ठेवलंय. त्याच्यामध्ये आई जी आहे ते आपलं काय काय आहे याच्यामध्ये,
हे खडा मसाला टाकते, अख्खा मसाला, दालचीन टाकले 2-4, आणि हे लवंग 4 टाकल्यात, काली मिरी टाकल्यात, आणि चक्री फूल आणि हे तेजपत्ता, हे सर्व ह्याच्यात घालते मी.
हां, आणि तेजपत्ता आहे. आणि याच्यावरती आता आपल्याला भात स्वच्छ करून आतमध्ये घालायचं आहे. पाणी जसं गरम झालं, हां, जिरा पण टाकतोय.
हे जिरा पण घालते, जिरा पण घालते ह्याच्यात.
आता बघताय पाण्याला चांगला कड आलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण हे स्वच्छ केलेले आहे तांदूळ, ते घालून घेतोय आतमध्ये.
त्याच्यात मीठ पण घालून ठेवते. भात आपला 90% शिजलेला आहे, तो आता मी पाणी काढून घेते.
तेल टाकून घेतोय. आपल्याला कशी आता कोळंबीची ग्रेव्ही बनवायची आहे, तर त्याच्यासाठी फोडणी द्यायला सुरुवात करतोय आपण. तर पहिले इकडे तेल टाकलेलं आहे. तर मंडळी आता आपला तेल जो आहे तो छान प्रकारे गरम झालेला आहे. तर इकडेही काय टाकते?
हा खडा मसाला,
अच्छा, खडा मसाला आहे. अगोदर पण आपण भातामध्ये टाकला होता, त्याच्यामुळे कमी क्वांटिटी घेतली आहे आता. तर तो ह्याच्यामध्ये घालून घेतोय.
तेजपत्ता पण टाकते, कांदा कांदा चांगला लाल करायचा आहे. कांदा आपला लाल झालेला आहे, तर आता टमाटर घालते. चांगला मस्तपैकी परतून घ्यायचा आहे.
छान प्रकारे परतून घेतला ना तर ग्रेव्ही मस्त होते. आता कांद्याला पण कलर आला होता ना, म्हणून आम्ही त्याच्यानंतरला टोमॅटो टाकलाय. तर आता बघताय आपली ग्रेव्ही छान रेडी झालेली आहे. कलर पण बघा किती मस्त आलेला आहे. तर याच्यामध्ये आई आता काय टाकते?
हे बघा kolambi biryani, kolambi biryani मसाला भेटतो मसाल्याच्या दुकानात.
हा, काय काय जणांना माहीत नसतो की kolambi biryani मसाला आहे. काय काय जण डायरेक्ट biryani मसालाच टाकतात त्याच्यामध्ये. तर तुम्ही दुकानात जाऊन विचारू शकता, kolambi biryani मसाला पण अवेलेबल असतो. तोच घेऊन तुम्ही हा kolambi bhat बनवू शकता. तर आई आता घालून घेतेस ना?
हा, ह्याच्यात पहिला पण आपण कोलंबीमध्ये घातलेला आहे.
हां,
आता ह्याच्यात थोडा मसाला ग्रेव्हीमध्ये घालते आणि हा biryani पण मसाला
घालून घेतलंय. हा biryani मसाला आहे, हा biryani मसाला एव्हरेस्टचा, तर तो पण याच्यामध्ये घालून घेऊया.
आपल्या अंदाजाने घालायचा आहे, कारण त्याच्यात पण घातलेला आहे. थोडा काश्मीरी मसाला घालते आणि हळद, धनिया मसाला घालते. मस्तपैकी चांगला परतून घ्यायचा आहे.
ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आता kolambi घालते आतमध्ये.
kolambi कशी आपण मॅरिनेट करायला ठेवली होती तर त्याला छानपैकी मसाला लागलेला आहे आणि त्याच्यानंतरला आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकलेलं आहे.
हे बघा, तांदूळ आपण येलून काढले ना, त्यातलं हे पेजचं पाणी राहिलेलं आहे ना, तो मी ह्याच्यात ॲड करते,
तुम्ही असं नॉर्मल वॉटर पण घेऊ शकता, नाही
कारण हा पाणी न टाकायच्या पेक्षा पौष्टिक असतो तो पाणी, तो ह्याच्यात ॲड करते.
हां,
मग मस्तपैकी ग्रेव्ही तयार करते.
खूप मस्त सुगंध येतोय आता, सर्व मसाल्यांचा सुगंध आणि कोळंबीचा सुद्धा भारी सुगंध पूर्ण आमच्या घरभर पसरलेला आहे.
हे बघा, हे घरी बनवलेलं दही आहे, ते ना 2 चमच दही घालते आतमध्ये, मग मस्त ग्रेव्ही ना लय भारी होते,
हलकासा आंबटपणा पण येतो आणि चवीला सुद्धा भारी लागते.
भात चवीला मस्त लागतो. फक्त बघा ग्रेव्ही बघा ना कशी आहे झाली ती.
ग्रेव्ही बघता किती मस्त दिसते दिसायला पण, आणि कशी ग्रेव्ही भारी झाली ना तर तुमच्या kolambi biryaniला टेस्ट उत्तम येते.
कोळंबीत मीठ पहिला पण घातलेला आहे आणि भातात पण घातलेला आहे, पण आता थोडासा घालते हा,
ते ना आता आम्ही कसुरी मेथी टाकतोय, ह्याच्याने कसा
सुगंध येतो चांगला.
सुगंध भारी येतो biryaniला.
बघा ना कसली ग्रेव्ही आपली ग्रेव्ही झाली त्या.
कलर बघा किती छान आलेला आहे.
तर बघते kolambi झाली आहे का आपली,
kolambi पण बघते आई चेक करते शिजले की नाही.
गरम आहे का, झालंय, शिजलंय बघ.
बघा छान शिजलेली आहे.
हा भात बघा कसा आपला सुटसुटीत झालाय मस्त. आता ना ग्रेव्हीमध्ये भात घालून घेते. आपल्याला ना आता एकसाथ सर्व भात घालायचा आहे. हे बघा, आता आपला हा कांदा तळून घेतलेला आहे, तो कोथिंबीर आणि पुदिना आहे, ते आता वरून घालून घेते मस्तपैकी. कोथिंबीर पण घालून घेते. गॅस ना आपल्याला स्लो करून ठेवायची आहे आणि वरती झाकण ठेवते. आता इथे ना करवंटी पेटायला ठेवली आहे, तिचा आता तडका देणार आहे लसूण.
करवंटी आणि लसणीचा मस्त तडका. ते गरम गरम निकारे आहेत, आग लागलेली आहे मस्त. आता ह्याच्यामध्ये आपण ही बेलटीची फोडणी देतोय. हे बघा, ते लाल लाल मसाल्यावरती ना तेल टाकून आतमध्ये लसणी टाकायची आहे आणि चांगली बंद करायचं आहे पॅक.
लवकर लवकर.
तर मंडळी आता आपली biryani शिजलेली आहे आणि बघताय एकदम मस्त सुगंध सुद्धा सुटलेला आहे. हे बघा, हे कोळशे वगैरे लसणीची आपण फोडणी दिलेली करवंटीची, तर लसणी आणि ते कोळशे आपण काढून घेतोय. तर आता बघताय आई मस्तपैकी मिक्स करून घेते. वरती खाली ग्रेव्ही आहे बघा, मस्त एकदम ग्रेव्ही बघा किती भारी दिसते.
हे बघा, कलर पण खूप मस्त आलाय खाली भाताला. हा बघा, मस्त एकदम सुगंध ना एकदम भारी येतोय.
सुगंध लय येत आहे,
मस्त कलर आलाय.
सुगंध लय भारी येत आहे.
एकदम भारी. आता ना वरती कोथिंबीर घालून घेतोय. हे बघा, मस्त एकदम भारी दिसतंय. मिक्स केल्याच्या नंतरला बघा किती मस्त दिसतंय आपला राईस. तर मंडळी आता जेवायला बसलोय. बघताय आपली कोळंबीची biryani. आणि आता सर्व बघताय, आकाश आहे, दादा आहे, तन्वी आणि आई. आज आमचा बघताय कोळंबी बिर्याणीचा बेत झालेला आहे. आणि ही आपली बघताय मस्तपैकी kolambi biryani या सर्वांनी जेवायला. मंडळी बघितला आजच्या व्हिडिओमध्ये आपण kolambi biryani बनवली होती आणि अतिशय चविष्ट बनवली होती आईने. आणि कसं आहे, आता जेवण वगैरे झालं आमचं आणि भारी झालेली एकतर. आणि तुम्ही सुद्धा ही इझी बनवू शकता खूपच कमी सामग्रीमध्ये आणि साध्या सोप्या पद्धतीने आरामात बनवू शकता घरच्या घरी. आणि आजची व्हिडिओ मित्रांनो कशी वाटली ती सुद्धा सांगा. जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.